नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 6 जुलै 2024. मित्रांनो, आज राज्यामध्ये प्रचंड पावसाचा जोर वाढणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत, राज्यातील कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये आज पावसाची शक्यता आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, आता चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, आज 6 जुलै 2024 आज दुपारनंतर राज्यामध्ये या ठिकाणी अमरावती, अकोला, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ या संपूर्ण विदर्भातील भागामध्ये मित्रांनो आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. आपण स्क्रीनवरती बघू शकताय, अमरावती, अकोला, अकोट या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, विदर्भामधील सर्व जिल्ह्यामध्ये भाग बदलत या ठिकाणी 5 पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी परभणी, हिंगोली, जालना, नांदेड, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये आपल्याला येलो अलर्ट दिलेला आहे. आपण बघू शकता स्क्रीनवरती. या ठिकाणी सुद्धा आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. जिंतूर, सेलू, पाथरी, परभणी या ठिकाणी आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, बीड, लातूर, धाराशिव या 3 जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आज ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. केज, कळंब, भूम, परांडा, वाशी या ठिकाणी, तुळजापूर, धाराशिव, लातूर, उदगीर, औसा, अहमदपूर या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो आज आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. बीड, गेवराई, माजलगाव, परळी, गंगाखेड या संपूर्ण भागामध्ये आपल्याला मित्रांनो ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर संपूर्ण विदर्भ व मराठवाड्याचा विचार केला तर विदर्भातील 11ही जिल्ह्यामध्ये व मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यामध्ये आपल्याला भाग बदलत आज दुपारनंतर व रात्री या ठिकाणी भयंकर मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाचा जोर थोडासा कमी पाहायला मिळतोय. सोलापूर व आसपासच्या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर नगर व आसपासच्या परिसरामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर कोकणपट्टीमध्ये मित्रांनो पावसाची संततधार आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा जर विचार केला तर विदर्भातील संपूर्ण जिल्हे तसेच या ठिकाणी मराठवाड्यातील 8ही जिल्हे या भागामध्ये आपल्याला भाग बदलत ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तसेच जळगाव, नंदुरबार या ठिकाणी धुळे या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर कोकणपट्टीमध्ये आपल्याला या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये काहीसा मित्रांनो पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट या चॅनलवरती घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.